अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. गुरुपौर्णिमेनिमित्त अति उच्च कोटीच्या स्वामी दत्त महाराजांच्या आपण सेवा सुरू करणार आहोत. कारण की एक गुरुदक्षिणा म्हणून किंवा आपल्याला जे काही आपल्या इच्छा, अपेक्षा, संकट, त्रास जे काही आहे ते निवारण होण्यासाठी आपण या गुरुपौर्णिमेनिमित्त सेवा करणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी अतिशय प्रभावशाली सेवा घेऊन आलेली आहे. दत्त महाराजांची सेवा आहे जी प्रत्येकाने आपल्या आयुष्यामध्ये खरंच तुम्हाला जर राजयोग यावा असं वाटत असेल, आपल्या आयुष्यातलं दुःख, दारिद्र्य, गरिबी सगळं काही निघून जावं, संपून जावं, नष्ट व्हावं आणि आपण जे काही स्ट्रगल करतो आहे, जे काही कष्ट करतोय, मेहनत घेतो आहे पैसा कमवण्यासाठी किंवा आपलं आयुष्य खूप सुखमय होण्यासाठी, सुख समृद्धीकारक होण्यासाठी, तर नक्कीच आजच्या व्हिडिओमध्ये एक अतिशय प्रभावशाली मी सेवा सांगणार आहे. दत्त महाराजांची ही सेवा प्रत्येकाने करावी. खरं सांगते, एक ते एकवीस दिवसामध्ये तुम्ही नक्कीच करून बघा. गुरुपौर्णिमेपर्यंत नक्की तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. ती सेवा कशी करायची, काय आहे ते नक्कीच पाहण्यासाठी किंवा समजून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल, स्किप न करता बघा. आणि हो, नक्कीच आपल्या कमेंट बॉक्समध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला देखील विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करते. तर गुरुपौर्णिमेनिमित्त त्यातल्या त्यात खूप जण gurucharitra ग्रंथाचं सुद्धा parayan करतात. अतिशय पवित्र ग्रंथ आहे, लवकर अनुभूती देणारा असा हा gurucharitra ग्रंथ आहे आणि या gurucharitra ग्रंथाचं parayan खूप जण गुरुपौर्णिमेपर्यंत करणार असतील. हो, पण कसं असतं, प्रत्येकाला gurucharitra ग्रंथाचं parayan करणे शक्य होत नाही. कारण जे जॉबला जातात किंवा ज्या महिला जॉब करतात त्यांना हे gurucharitra ग्रंथाचं parayan करणं शक्य होत नाही आणि त्यामुळे तुम्ही इतर पण सेवा करू शकता. पण त्यातल्या त्यात तुम्हाला जर खरंच वाटत आहे की मी जी काही धावपळ करते आहे, कारण की काही घरामध्ये पुरुष मंडळी किंवा स्त्रिया असेल, दोघेही कामाला जातात, दोघेही स्ट्रगल करतात, खूप मेहनत घेतात, कष्ट घेतात, पण पाहिजे तसं त्यांना आयुष्य जे पाहिजे आहे, सुख समृद्धी तसं होत नाही आणि त्यांच्या मेहनतीला, कष्टाला यश मिळत नाही. तर नक्कीच सांगेल की प्रत्येकाने दिवसभरातले गुरुपौर्णिमेपर्यंत रोज सात ते अगदी दहा मिनिटे बाजूला काढून ठेवायचे आहेत. नक्कीच ती सेवा तेवढ्याच मिनिटाची आहे, अगदी सात ते दहा मिनिटाचीच आहे, जी प्रत्येकाने आवर्जून मनोभावे श्रद्धेने जर केली तर आयुष्यामध्ये राजयोग आल्याशिवाय राहणार नाही आणि तुम्ही जे काही कष्ट करताय, मेहनत करताय त्याला नक्कीच फळप्राप्ती होईल आणि तुमचंही आयुष्यामध्ये नक्की जे काही पाहिजे आहे तुम्हाला ते मिळेल व गरिबी आपल्या आयुष्यातून निघून जाईल असं वाटत आहे की नक्कीच दूर होऊन जाईल. कारण की कसं होतं की कधी कधी आपल्याला वाटतं की आपल्यासोबतच्या मित्राचं असेल किंवा मैत्रिणीचं असेल आयुष्य खूप सुखी चालू आहे, सगळं त्यांच्या घरामध्ये सुखसुविधा आहे, त्यांच्या आयुष्यामध्ये म्हणजे जे काही कुटुंबामध्ये संसारामध्ये पैशाची कमी नाही आहे, एकदम राजयोग असल्यासारखं ते जीवन जगत आहेत. पण मेहनत पण तेवढीच करत नाही आहेत, कष्ट पण करत नाही आहेत किंवा काही काही कुटुंब असे असतात जे मेहनत करतात, कष्ट करतात आणि त्यांच्या मेहनतीचं फळ पण त्यांना मिळतं. आणि खूप जणांना असा प्रश्न पडतो की मी एवढी सेवा करते, स्वामींची, दत्त महाराजांची सेवा करते, तरीसुद्धा मला प्रचिती मिळत नाही, माझ्या आयुष्यात ते दुःख, संकट, गरिबी दूर होत नाही. त्यासाठी सांगेल की आपण आजच्या व्हिडिओमध्ये तीच पाहणार आहोत की gurucharitra ग्रंथातील ज्यांना कोणाला या गुरुपौर्णिमेपर्यंत gurucharitra ग्रंथाचं parayan करणं शक्य नाही त्यांनी आवर्जून gurucharitra ग्रंथातील नववा अध्याय परत सांगते, gurucharitra ग्रंथातील नववा अध्याय पठण करायचा आहे. आता या gurucharitra ग्रंथाच्या नवव्या अध्यायामध्ये असं काय आहे की जेणेकरून आपण तो पठण करावा आणि आपल्या आयुष्यामध्ये राजयोग येईल आणि आपल्या आयुष्यातलं दुःख, दरिद्री दूर होऊन जाईल, असं काय आहे? तर हो सांगते तुम्हाला तो ग्रंथ व त्यातील अध्याय, म्हणजे थोडक्यात तुम्हाला एक कथा आहे ती सांगते. आपले दत्त महाराज आहेत ते दत्त महाराज स्नान संध्या करण्यासाठी एका नदी तीरावर जात असतात आणि तिथेच एक जो धोबी आहे तो धोबी तिथे दिवसातले तीन टाइम कपडे धुण्यासाठी येत असतो. तर अशाच प्रकारे संध्या स्नान केल्यावरती दत्त महाराज थोड्या वेळा आपल्या एका वृक्षाखाली बसतात आणि त्यावेळी धोबी जो आहे तो जेव्हा जेव्हा तिथे दत्त महाराज दिसतात तेव्हा तेव्हा धोबी दिवसभरामध्ये त्या नदीकाठावर येत असतो, तेव्हा तेव्हा तो दत्त महाराजांना साष्टांग प्रणाम करत असतो, नमस्कार करत असतो आणि आपलं काम करून तो परत निघून जात असतो. अशा प्रकारे खूप दिवस निघून जातात आणि एक दिवस ज्यावेळेस दत्त महाराज स्नान संध्या करण्यासाठी तेथे येतात नदी तीरावर, त्यावेळेस धोबी पण तिथे आलेला असतो आणि तो परत त्या दिवशी तेथे दत्त महाराजांना नमस्कार करतो मनोभावे. आणि त्यावेळेस दत्त महाराज त्यांना विचारतात की बाबा, तू रोज मला मी बघतो आहे, तू रोज मला ज्या ज्या वेळेस दिवसभरामध्ये तीन वेळेस तू या नदी तीरावर येतो आणि मला तीन वेळेस मनोभावे श्रद्धेने नमस्कार करतो, साष्टांग दंडवत करतो, तर सांग तुला काय हवं आहे, तुझ्या आयुष्यामध्ये काय पाहिजे, जे नाही ते सांग मला. तर मग तो म्हणतो की काही नाही पाहिजे, माझं सर्व व्यवस्थित चालू आहे असे म्हणतो. पण तरीसुद्धा दत्त महाराज त्याचा जो काही साष्टांग दंडवत असेल किंवा नमस्कार आहे तो दत्त महाराजांपर्यंत पोहोचतो, कारण की तो मनोभावे श्रद्धेने केलेला असतो, काही न मागता निस्वार्थपणे केलेला असतो. तर दत्त महाराज प्रसन्न होतात आणि दत्त महाराज त्यांना आशीर्वाद देतात त्या धोब्याला की तुझ्या आयुष्यातलं दुःख दारिद्र्य दूर होऊन जाईल आणि तुला एक उत्तम आयुष्य प्राप्त होईल असं त्याला आशीर्वाद देतात आणि दत्त महाराज तिथून निघून जातात आणि धोबी पण त्याचं काम करत असतो. अशा प्रकारे ज्यावेळेस धोबीला वाटते की अरे एवढ्या मोठ्या महापुरुषांनी दत्त महाराजांनी आपल्याला आशीर्वाद दिला आहे, नक्कीच दत्त महाराजांची आपल्याला प्रचिती आल्याशिवाय राहणार नाही. आणि दत्त महाराज जेव्हा जेव्हा त्यांच्या स्नानासाठी नदीतीरावर असतील किंवा त्यांची पर्णकुटी आहे तिथे थांबत असतात, तिथे जाऊन का होईना, तो लांबून का होईना, तो धोबी दर्शन रोजच्या रोज घ्यायचा म्हणजे घ्यायचाच, दिवसातून तीनदा तर दर्शन घ्यायचाच. आणि अशाच वेळेस एकदा एक दिवस धोबी जो आहे तो नदी तीरावर कपडे धुण्यासाठी जातो आणि त्याला त्या नदीत एका नावेमध्ये एक यवन दिसतो, म्हणजे काय, एक मुस्लिम राजा दिसतो.
तिथे आणि तो तिथे नावेमध्ये त्याच्या राण्यांसोबत तो तिथे जलक्रीडा करत असतो आणि एकदम छान नाव ती सजवलेली असते, सगळं काही छान असतं आणि खूप त्यांचं आयुष्य आरामात सगळं काही असतं आणि सगळ्या राण्या वगैरे असतात, खूप प्रसन्न असतात त्या जलक्रीडेत. राजा आणि राण्या दो पाहिल्यावर तो धोबी म्हणतो, मनातल्या मनात तो विचार करतो की या यौवनाने या राजाने असं काय पुण्यकर्म केलं असेल, कुठल्या देवाची भक्ती केली असेल की बाबा याला एवढं म्हणजे सुखमय आयुष्य म्हटलं एवढं राजयोग याला प्राप्त झाला आहे, असं काय या राजाने केलं आहे, आयुष्यामध्ये कुठल्या देवाची अशी भक्ती केली असेल असं त्याला प्रश्न पडतो. आणि असं म्हणतो की एवढं कष्ट करतो, दिवसाचे तीन टाइम मी कपडे धुतो नेतो, कष्ट करतोय, मेहनत करतोय, पण माझ्या आयुष्यामध्ये असं सुख का नाही आहे, माझ्या आयुष्यामध्ये धनसंपत्ती का नाही आहे, माझ्या आयुष्यातून गरिबी का नष्ट होत नाही आहे, असा तो फक्त विचार करतो. आणि याच वेळेला दत्त महाराज नदी तीरावर आलेले असतात, येत असतात आणि त्याच वेळी दत्त महाराज त्याच्या मनातलं जे काही विचार तो घेरून घेतात आणि त्याला विचारतात आणि त्यावेळेस त्याला जवळ बोलवतात आणि विचारतात, का रे बाबा, तुला पण असं जे काही तू आता पाहतो आहेस त्या राजाचं आयुष्य तसं तुला हवं आहे का, तुला पण असा राजयोग तुझ्या आयुष्यामध्ये हवा आहे का? त्यावेळेस तो म्हणतो की हो पाहिजे आहे दत्त महाराज, मला पण पाहिजे आहे, माझ्या पण मेहनतीचं कष्टाचं चीज व्हावं आणि मला पण असं सुख समृद्धीकारक आयुष्य जगता यावं असं मला पण आयुष्य हवं आहे. मग ते दत्त महाराज धोबीला म्हणतात की बाबा, तुला याच जन्मात हवं आहे हे आयुष्य की तुला पुढच्या जन्मात हवं आहे? मग तो धोबी म्हणतो की महाराज, मला या जन्मात नको आहे, कारण माझा तर जन्म खूप थोडासा राहिला आहे, आयुष्य खूप थोडं राहिलं आहे, मी हे घेऊन काय करणार, म्हणून मला तुम्ही पुढच्या जन्मामध्ये नक्कीच मला हा राजयोग असा द्या, तुम्ही असं आयुष्य मला जगता यावं असा आशीर्वाद द्या. आणि त्याचप्रमाणे दत्त महाराज, तुम्ही जसं मला आता दर्शन दिलं आहे किंवा दर्शन मला भेटत आहे, त्याचप्रमाणे पुढच्या जन्मी सुद्धा मला तुमचं एकदा तरी दर्शन व्हावं असं नक्कीच आशीर्वाद द्या. असं त्यावेळेस तो धोबी दत्त महाराजांना सांगतो आणि दत्त महाराज सुद्धा त्याला आशीर्वाद देतात की नक्कीच पुढचा जन्म हा तुझा राजयोगाचा असेल. तर अशा प्रकारे ही कथा त्या नवव्या अध्यायामध्ये आहे. आणि जो कोणी हा अध्याय मनोभावे श्रद्धेने रोज पठण करेल, खरं सांगते तुमच्या आयुष्यात किती स्ट्रगल करत असाल, किती मेहनत कष्ट घेत असाल, धावपळ करत असाल पैसा कमवण्यासाठी, तर राजयोग आपल्या आयुष्यामध्ये येण्यासाठी तर नक्कीच हा अध्याय वाचा, अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तसं तर पाहायला गेलं तर गुरुचरित्रातला प्रत्येक बावन्न अध्याय एक एक विशिष्ट महत्त्व आहे, प्रत्येक अध्यायाचं विशिष्ट महत्त्व आहे आणि त्या प्रत्येक अध्यायामध्ये काही ना काहीतरी दडलेलं आहे. आपण जर पठण केलं रोज मनोभावे श्रद्धेने, ते दत्त महाराजांपर्यंत पोहोचतं आणि आपलं ते सुख जे काय आहे, आपल्या जे काही कमी आहे आपल्या आयुष्यामध्ये ते प्राप्त होतं, म्हणजे होतंच, खरं सांगते. आणि त्याचबरोबर हा अध्याय ज्यावेळेस आता तुम्ही हा जो अध्याय आहे तुम्ही सकाळी पठण करू शकता, संध्याकाळी पठण करू शकता, फक्त दुपारी बारा ते साडेबारा दरम्यान पठण करायचा नाही आहे, फक्त पहाटेपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्ही पठण करू शकता.
कारण की दत्त महाराजांची बारा ते साडेबारा भिक्षा मागण्याची ही वेळ असते, त्या टायमिंगला आपल्याला वाचायचं नसतं, पठण करायचं नसतं. आता ज्या वेळेस आपल्याला वाचायचं आहे तुम्हाला, आता एकवीस दिवस ही सेवा जर करणार असाल गुरुपौर्णिमेपर्यंत या अध्यायाचं पठण करणार असाल तर नऊ ते दहा मिनिटं अगदी लागतात. जर तुमच्याकडे गुरुचरित्राची पोथी नसेल तर तुम्ही त्यासाठी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नववा अध्याय सुद्धा तुमच्यासाठी देत आहे, तो पाहून सुद्धा तुम्ही वाचू शकता किंवा श्रवण करू शकता. पोथी सुरू करण्या अगोदर दत्त महाराजांना किंवा स्वामींना विनंती करायची आहे की आजपासून मी या सेवेला सुरुवात करत आहे, माझ्या आयुष्यामधले जे काही दुःख दारिद्र्य आहे, कष्ट आहे ते निघून जाऊन द्या, किंवा जे काही मी कष्ट करतो आहे, मेहनत घेतो आहे, नक्कीच त्याचं चीज होऊ द्या, मेहनतीचं फळ मला मिळू द्या आणि माझ्या पण आयुष्यामध्ये सुख समृद्धी आयुष्य मला जगता येऊ द्या, अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे दत्त महाराजांना. आणि त्या सेवेला रोज जो टाइम तुम्ही ठरवला आहे त्याच टायमिंगला बसून ती सेवा तुम्हाला घरामध्ये दत्त महाराजांचा जिथे फोटो असेल, मूर्ती असेल किंवा नसेल तरी चालेल, स्वामी महाराजांचा फोटो अधिष्ठान असेल, मूर्ती असेल, कारण की दत्त महाराजांचं रूप म्हणजे स्वामी समर्थ महाराज आहे. त्यांच्यासमोर जरी बसून आपण धूपदीप लावून आसन घेऊन त्या टायमिंगला बसून आपल्याला ते वाचन करायचं आहे. अशा प्रकारे ही सेवा आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, देव हा भीतीचा विषय नाहीये, देव हा भक्तीचा विषय आहे. जी काही तुम्ही सेवा करताय ती मनापासून अंतःकरणापासून करा, नियमांना न घाबरता करा. नियमांच्याही पलीकडे आपली भक्ती श्रेष्ठ आहे, अंतःकरणापासून केलेली भक्ती श्रेष्ठ आहे. म्हणून जी काही सेवा करताय ती अंतःकरणापासून करा. फक्त एवढं लक्षात घ्या की नॉनव्हेज वगैरे खाऊन दत्त महाराजांची कोणतीही सेवा करू नये. त्यामुळे नॉनव्हेज खाल्ल्यानंतर वगैरे तुम्ही ही पठण म्हणजेच हे अध्याय करू नका. शक्य झालं तर तुम्ही नॉनव्हेज म्हणजे सोडू शकता, तुम्ही इच्छा असेल तर. आणि एकदा तुम्ही दत्त सेवेमध्ये आलात ना, स्वामी सेवेमध्ये आलात तर महाराजांची कृपा तुमच्यावर झाली ना, आपोआप तुमच्या सगळ्या वाईट गोष्टी ह्या सुटतीलच. नॉनव्हेज खाते म्हणून सेवा तर नाही तुम्ही सोडू शकत. मग अशा वेळेला तुम्ही सकाळी लवकर वाचन वगैरे करून घ्या आणि त्याच्यानंतर मग जे काही तुमचं नॉनव्हेज वगैरे ज्या काही गोष्टी असतात त्या तुम्ही करू शकता. बाकी ब्रह्मचारी इथे झोपा तिथे झोपा, परांना कोणताही नियम नाही. फक्त एवढी एकच गोष्ट की नॉनव्हेज खाऊन गुरुचरित्रातील कोणताही अध्याय पठण करू नका. त्याचबरोबर सेवेत सातत्य सुद्धा असायला हवं. आणि हो, एक गोष्ट आवर्जून सांगावी वाटते की बऱ्याच जणांना वाटतं की स्वामींच्या सेवेत, दत्त महाराजांच्या सेवेत काही चूक झाली की महाराज शिक्षा देतील, आमच्याबरोबर काहीतरी वाईट होईल. तर बघा, कोणतेही गुरु कोणतेही देव कधीच कोणाचं वाईट करत नाहीत किंवा कधीच कोणाला शिक्षा देखील देत नाहीत. आपल्यासोबत जे काही वाईट होत असतं ते आपल्या कर्मानुसार होत असतं आणि म्हणूनच नेहमी सांगितलं जातं की आपले कर्म चांगले ठेवा, कारण जर आपण आपले कर्म खराब केले तर उद्या फिरून तेच आपल्याला भोगायचे आहेत. भविष्यामध्ये त्यालाच भविष्यकाळ म्हटलं जातं. आपले कर्म फिरून फिरून आपल्यासमोर येतात आणि मग आपण त्याला काय म्हणतो की देवाचा कोप झाला, देवाने शिक्षा दिली, असं काही नाही.
देवाने किंवा कोणत्याच मनुष्याने, कोणत्या ग्रह ताऱ्यांनी तुमचं काही वाईट नाही केलं. तुमचे कर्म तुमच्या पुढे आलेले आहेत आणि ते फेडूनच, त्या कर्मांना पार करूनच तुम्हाला पुढे जायचं आहे. आणि मग हे कर्म फेडत असताना, या आयुष्यात जगत असताना महाराजांची साथ हवी, म्हणजे आपले जे भोग आहेत त्याची तीव्रता कमी होऊन महाराजांच्या साथीने अगदी सुखद अलगदपणे जी काही परिस्थिती आहे ती पार करून आपण पुढे जाऊ आणि त्यानंतर गुरुकृपेने त्यांच्या आशीर्वादाने सुखमय आनंदमय जीवन जगू. यासाठी दत्तसेवेमध्ये या, स्वामी सेवेमध्ये या आणि तुम्हाला जशी जमेल तशी दत्तसेवा, स्वामी सेवा करण्याचा प्रयत्न करा. कारण देवाचं एक वेळा नाव जरी घेतलं तरी सुद्धा ते वाया जात नाही. तो भगवंत व्याजासकट ते आपल्याला परत करतो. आणि या सेवा, हे नामस्मरण, हे काय आपण देवासाठी नाही करत, दुसऱ्यासाठी नाही करत, स्वतःच्या स्वार्थासाठी करत असतो. स्वतःसाठी, आपल्या कुटुंबासाठी आणि जी काही परिस्थिती आहे त्यातून बाहेर निघण्यासाठी. आणि त्यामुळे एवढंच करू का, तेवढंच करू का, असेच नियम का, तसेच नियम का, असे काही सेवेमध्ये आडफाटे फोडू नका. फक्त जी काही सेवा करताय ती नित्य नियमाने करा आणि विश्वासाने करा. आणि अजून एक गोष्ट, स्त्रियांचा मासिक धर्म सांभाळून हे करा. मासिक धर्म जर मध्ये आला तर ते तीन चार दिवस स्किप करायचे आणि मग सेवा चालू करायची. जेवढी सेवा झाली तेवढी सेवा गुरुपौर्णिमेला स्वामी दत्त महाराजांच्या चरणी, स्वामी समर्थ महाराज चरणी आपल्याला रुजू करून द्यायची आहे. जेवढी होईल तेवढी स्वामी समर्थ महाराज आपल्याकडून करून घेतील. काही तुम्ही कुठे वाईट वाटून घेऊ नका. तर अशा प्रकारे अगदी साधी सोपी सेवा आहे आणि अतिशय प्रभावशाली सेवा आहे, जी प्रत्येकाने करावी आणि अनुभव घ्यावा अशी ही gurucharitra ग्रंथातील नवव्या अध्यायाची सेवा आहे, जी प्रत्येक जण करू शकतं, जास्त काही वेळ लागणार नाही. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओची माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून खूप खूप आभारी आहे. तुम्हा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त. रामकृष्ण हरी. जय जय रामकृष्ण हरी.